नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कुर्तीचा गळा कसा तयार करायचा, कारण ब्लाऊजचं पूर्ण वेगळं असते मेजरमेंट आणि कुर्तीचं पूर्ण वेगळं मेजरमेंट असते आणि कुर्तीचं शोल्डरचं मापही वेगळं असते आणि आपल्या ब्लाऊजचं शोल्डरचं मापही वेगळं असते. तर हे बघा, आता हे जवळजवळ 42 छातीची कुर्ती आहे. आता हे कस्टमरचं आलेलं आहे शिवायला कुर्ती. <clears throat> तर ह्याला त्यांनी थोडंसं अस्तर वेगळ्या कलरचं दिलं आहे. तुम्हाला असं वाटेल की सेम अस्तर का नाही, तर त्यांनी हे त्यांच्याकडचं ग्रीन कलरचं अस्तर दिलेलं आहे, त्यामुळं मला सेम लावता आलेलं नाही आहे. तर ह्याच्यावरती मी तुम्हाला गळा कसा तयार करायचा हे दाखवणार आहे. तर अगोदर मी हे पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे आतल्या साईडला आणि ही फ्रंट साईड आहे, तुम्हाला मी पसरून दाखवते. तर हे बघा, ही फ्रंट साईड आहे. तर ह्याचं चेस्टचं माप आहे 42, कमरेचं माप आहे 40 आणि सीटचं माप आहे 48. थोडीशी म्हणजे कुर्तीचं माप हे मोठं आहे. तर ह्या पद्धतीनं मी सर्वात प्रथम तुम्ही काय करा, फ्रंट आणि बॅकला अस्तर जोडून घ्या आणि मग गळा तयार करा. तर गळ्यासाठी हे बघा, मी आता हे चौकोनी कापड घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी गळा रुंदी 2.75 इंच घेतलेली आहे. कारण जर समजा एखादी व्यक्ती जाड असेल तर तिची गळा रुंदी तुम्ही 2.75 किंवा 3 इंच घ्या. जर त्याच्यापेक्षा कमी घेतली तर त्यांना गळा व्यवस्थित बसणार नाही. तर आज आपण ह्या कुर्तीला गोल गळा तयार करणार आहोत. आता चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, हे जे कापड तुम्ही कट करून घेतलेलं आहे ना चौकोनी, तर ह्याच्यावर बघा तुम्ही 2.75 इंच गळा रुंदी मी घेतलेली आहे आणि उंची घ्यायची आहे आपल्याला 6.5 इंच. यांची गळ्याची उंची 6.5 आहे. तर हे बघा, अगोदर पूर्ण तुम्ही चौकोन असा तयार करून घ्या आणि त्याला असा राऊंड शेप द्या. साईडला 1-1 इंच असं मार्जिन सोडा, म्हणजे जी पट्टी आपण जोडणार आहोत ती साईडची. हे बघा, अशा पद्धतीनं तुम्ही गोल गळ्याचं कटिंग करून घ्या, कारण हे सोपं जाते. अस्तर जोडून परत गळ्याची हे असं कटिंग करून घेतलं की जोडायला अगदी सोपं जातं ते. तर हे बघा, इथं मी मध्ये कट केलेला आहे, आपल्याला लक्षात यावं मध्ये कुठं आहे, आणि साईडला असं मार्किंग करून घेतलेलं आहे 2.75 2.75 इंचावरती. आता आपण जोडून घेऊयात.
तुम्ही पिन्स लावून घ्या, कारण काय होतं जरा ते कापड जर असं फारच असं सुळसुळीत असलं तर एखाद्या वेळेस ते घसरतं, मग प्रत्येक वेळेस आपल्याला ते सरकवून घ्यायला लागतं. त्याऐवजी तुम्ही पहिल्यांदाच सगळ्या पिन्स वगैरे व्यवस्थित अटॅच करून घ्या. सेंटर व्यवस्थित काढून घ्या. पिन्स भरपूर लावून घ्या, कारण गळा आधी मेन महत्त्वाचा असतो कुर्तीमध्ये. गळ्याचा आकार जरा जरी चेंज झाला तर पूर्ण शेप वेगळा दिसतो. तर आता आपण शिवायला सुरुवात करूया. पाव इंच अंतर ठेवा तुम्ही, अगदी शिस्तीत शिस्तीत गळ्याचा आकार द्यायला घ्या. गळा करताना नेहमी तुम्ही अगदी सावकाश करा, कारण ओढाताण केलं तर गळा एकतर पसरतो किंवा तो असा वेडावाकडा दिसतो. त्यामुळे गळाही नेहमी शांततेत आणि शिस्तीतच करा. तर हे बघा, असं गळ्याला मी पूर्ण कडेनं अशी टीप मारून घेतलेली आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया पूर्ण. बघू शकता तुम्ही, हे बघा, असं आतल्या साईडनं बरोबर करेक्ट जिथं पट्टी हे होती तिथून असं व्यवस्थित घ्या कट करून, थोडं सुद्धा मार्जिन सोडू नका. हे बघू शकता. आणि ह्याला आता बारीक बारीक आपण कट्स मारून घेऊयात, कारण राऊंड शेप व्यवस्थित येतो. हे विसरू नका तुम्ही, कायम हे लक्षात ठेवा. हे कट्स असे व्यवस्थित मारून घ्या, कारण कट्स नाही मारलं तर राऊंड गळा व्यवस्थित दिसत नाही, कुठं तर तो अडकल्यासारखा किंवा कुठं तरी असा क्रॉस वगैरे झाल्यासारखा दिसतो. हे नेहमी लक्षात ठेवा तुम्ही. असे बारीक कट्स मारून घेतलेले आहेत. हे साईडचं जे आहे त्याला पाव इंच अशी फोल्ड करून घ्या. नंतर तुम्ही पूर्ण झाल्यानंतर तुम्ही त्याला हेमिंग करू शकता. पूर्ण गळा तयार झाल्यानंतर हेमिंग करून घ्या.
हे बघा, असं हळूहळू 0.75 इंच फोल्ड करून घ्या. आता या गळ्यावरून आपण दाबटीप घ्यायला चालू करूया. गळा हा नेहमी ओढाताण न करता, हे बघा मी आता कशी शिस्तीत शिस्तीत करायला लागले, हळूहळू शिस्तीत, त्या पद्धतीनं तुम्ही गळा तयार करा. जसं मी आता कटिंग दाखवले त्यामध्ये तुम्ही असं चौकोनी कापड कट करून त्यामध्ये पंचकोनी, व्ही, गोल, ग्लास, तुम्हाला जो गळा हवा आहे तो तुम्ही काढू शकता. तर हे बघा गोल गळा कसा असा छान असा गोल गळा आपला तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असा. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही गोल गळा तयार करून घ्या. फिनिशिंग किती सुंदर आलेला आहे. हवं तर तुम्ही ह्याला गोट पण तयार करू शकता. गोट जरी तुम्हाला लावायची इच्छा असेल तर गोट पण तुम्ही लावू शकता. तर बघा हा तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. हे अशा पद्धतीनं अगदी सोप्या पद्धतीनं आणि छोट्या मोठ्या टिप्स सहित मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. धन्यवाद.